यो व्हॉट्सअप गाईज, तर कसे आहात तुम्ही सगळे? आणि उद्या आहे आमच्या काकाचं
साखरपुडा.
आणि गाईज, तर आजचा म्हणजे दिवस जो आहे तो आम्ही आता सगळे पॅकिंग करतोय.
पॅकिंग, सजावट करतोय, म्हणजे वस्तू द्यायच्या.
वस्तू द्यायच्या असतात नवरीला, सो आम्ही त्या देणार आहोत. तर इकडे आम्ही तयारी दाखवू. हे बघा, ही आहे आमची गुड्डी आत्तू, ही काकी आई, ही बघा, ही काकी आहे. आणि इकडे बघा, आमची तयारी चालू आहे.
अवतारा बघ कसे दाखवते ते.
हे बघा इकडे, ही माझी मम्मी आहे, ही अक्षू आत्तू आहे आमची, ही छकुली आत्तू. आणि इकडे बघा आमचं सगळं, इकडे सगळं म्हणजे तयारी जी केलेली आहे ती आहे. हे आम्ही सगळ्यांनी पॅक केलेलं आहे. हे बघा, सगळं मेकअप, कॉस्मेटिक्स, पर्स वगैरे सगळं आहे. आणि हे बघा इथे परी, आरू आणि हे बघू शकता तुम्ही, आम्ही पूर्ण तयारी करतोय.
कुठे ते हे त्याच्यात टाकायला लागतील ना बँगल.
आणि मेन गिफ्ट म्हणजे हे फोन, हा आमच्या काकानी काकीला घेतलाय फोन.
हिरव्या बांगड्या टाका. हे वेगळं मग ही टोपलीत ठेवायचा, ही टोपली त्याच्याबरोबर द्यायची.
परी तुम्हाला दाखवेल आता.
हा का, हे बघा.
हा, ही अशी काहीतरी असं काहीतरी कर.
हा दाखव परी.
अक्षता, ही कैचीने कापा मला बांगड्या, जेणेकरून बांगड्या
हे तिच्यासाठी मेन सरप्राईज आहे. हे सगळं तर आहेच, बट हे
नंतर गजरा वगैरे
साडी झटझट काढली त्यांना नेसायला.
तुम्ही फोन बघा किती त्याची बॉडी किती मस्त आहे ना.
त्या बांगड्या त्या ओटीमध्ये राहतील ना.
वाव,
थांबा, मी काय करते, त्या बांगड्या, ह्या बांगड्या आणि ह्या बांगड्या एका टोपलीत देते आणि ही टोपली त्याच्याबरोबर.
मस्त आहे ना. हे बघा, ह्यांचं सगळं डिस्कशन चालू आहे.
ओप्पोचा आहे गाईस, 5G.
ओप्पो
आणि त्याच्यामध्ये गजरा पण ह्याच्यामध्ये गजरा.
छान आहे. तुम्हाला आम्ही साडी दाखवतो, साडी दाखव.
साडी दाखवा. थांबा एक सेकंड.
एक सेकंड. ही आहे ब्राईडची साडी.
ही बघा, नवरीची साडी.
हा किती सुंदर आहे बघा साडी पण. आणि आम्ही अजून एक काहीतरी बनवलं तर ते दाखवतो. चल पण
ती पण संपल्या ना.
ते
हे बघा गाईज, आमची मेहंदी ही मी काढलेली आहे. ही परी तुझी दाखव,
तुम्ही त्या ग्रीन बांगड्या बदला पण कापा.
ही मला माझ्या मम्मीने, ही माझ्या मम्मीने.
तुम्ही ग्रीन बांधा, मी हे बांधते.
काढलेली आहे. इकडे बघू, आरू मेहंदी दाखव.
आणि ही मी काढलेली आणि ही बघा मी काढली.
ही बघा आरू आणि आमची काकी इथे.
मेहंद्या काढला नाही तुम्ही?
हे बघा मम्मा, तुझी दाखव मेहंदी दाखव.
मेहंदी नाही काढला.
हे बघ, रात्री काढून घ्या मेहंदी, मीच काढलेली आहे गाईज. यो
तर चला गाईज, आम्ही तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट दाखवतो.
हा चल. आणि तुम्हाला वाटेल वरद कुठे, प्रिशा कुठे, तर ते आलेले नाही आहेत, त्यांचं काही काम नाही आहे ते. हे बघा,
आपण जाईपर्यंत.
हे कितीच मस्त झालेलं आहे ड्रेस आणि रुमाल.
हे नथ घ्या.
रिंग प्लेटर हा आम्ही बनवलेला आहे लास्ट मिनिटला.
हे सगळे रिंग
आमच्याकडे काही सामान नव्हतं, आमचं डिस्कस पण नव्हतं झालं की आम्हाला करायचं आहे, बट हे लास्ट टाईमला आम्ही केलं आणि जे की मस्त झालेलं आहे.
वेगळीच आहे.
ह्याच्यामध्ये रिंग्स आहेत, हे ओपन होतं आणि घरच्याच सामानाने आम्ही केलेलं आहे हे पूर्ण. एकदम इझी.
अजून याच्या रिंग्स नाही आहे.
बघा लेस लावली. हा अजून रिंग्स नाही आहेत, रिंग्स तुम्हाला नंतर दाखवतो. इथे सगळी तयारी आहे.
हे बघा, इथे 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 आमचे देव असतात, पण आता आमचे नवीन देव येणार आहेत, सो खाली खाली आहे.
खाली खाली.
हे त्या ताई किती किती
हे बघा.
नाही तर फोन लगेच उचलतात.
हे बघा किती गडबड.
यांचं बघा काय चाललंय ते, गडबड चालू आहे यांची.
9 आणि 11, 7 आणि 9, 9 आणि 11 किती झाले?
हे आहे ट्रेडिशन्स ना, रिच्युअल्स, ते सगळं त्याला लागतं ना ते.
ह्याला ठेवायला.
ओटी भरण्यासाठी.
ओटी भरण्यासाठी.
साठी सामान लागतं. सो इकडे हे बघा, ग्रूमचा ड्रेस दाखवतो आम्ही तुम्हाला. हा आमच्या काकाचा ड्रेस आहे एंगेजमेंटसाठीचा, ऑफ व्हाईट कुर्ता.
तर गाईज, आम्ही तुम्हाला उद्याचा पण ब्लॉग दाखवणार असू.
उद्याचा पण दाखवणार होता आम्ही तुम्हाला.
तेव्हा आम्ही तुम्हाला रिंग्स
टोपली ही तिथेच द्यायची.
उद्याचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे.
तेव्हाच रिंग्स दिसतील गाईज, त्याशिवाय नाही.
आरूचा मूड नाही असं वाटतंय का तुम्हाला? झोप आले तिला. हे साडी तर खूपच छान आहे. दोघांचे पण दाखव असे. हे बघा, मस्त वाटतंय ना कॉम्बिनेशन? हे बघा बांगड्या, ह्या बघा बांगड्या.
ही टोपली आपण ओटी बरोबरच ठेवू.
आणि मग या काढायच्या ओटी भरताना.
नाही, ही टोपली तशीच देऊ ना.
हा.
आपल्याला पण दोन दोनच भरायच्या का तेवढ्या सगळ्या टोपली खोलायला लागेल तिथे.
परी. परी.
पण त्या
आमचा अवतार बघा आता, खूप कंटाळा
त्यावेळी जो समोर असेल
पण बांगड्या भरायच्या किती तिला तिथे?
एका हातात
केलाय खरंच आम्हाला. म्हणजे आमचं ठरलेलं ब्लॉग बनवायचं, पण आजचा बनवायचा नव्हतं ठरला.
दोन दोन तिच्या हातात ऑलरेडी बांगड्या असतील तर.
इथे आलो.
ऑलरेडी असणार साडीवर.
वरद वगैरे नाहीये तर शांत शांत होईल ब्लॉग, आम्हाला माहिती आहे ते.
ते उद्या.
ते उद्याच ते डायरेक्ट धिंगाणा घालायला येतील ब्लॉगमध्ये.
कारण आता यांचं लग्न झालं ना, दुपारी हळद होती त्यांची.
आम्हाला ते भरपूर दिवसातून आम्ही ब्लॉग बनवलाय, पण नक्कीच तुम्हाला आवडेल हे पण आम्हाला माहिती आहे.
दोन दोनच घालायचे असतात आता तरी.
ही बघा.
गाईज, लाईक करा.
तिचं काहीतरी चाल. हा गाईज, खूप लाईक करा, खूप सबस्क्राईब करा.
9 आणि 11
इव्हन तुम्हाला वेडिंगचे ब्लॉग्स पण येणार आहेत.
हो, वेडिंगचे पण येणार आहेत, त्यामुळे
ती ते घालेलच की आपण. का माहितीये का, साडीला मॅचिंग आहेत ना पॅरट.
हे बघा, ही कलर थेरी सांगते छकुली.
ती तयारी करायला जाईल ना, तेव्हा आपल्यापैकी दोघी जणींनी तिथे जायचं आणि तिला तो सेट बनवून बांगडीचा एक देऊ आपण.
ओके.
किती भरायचे तुम्ही बोलला?
9 आणि 11 किंवा 7 आणि
ठीक आहे, चला, हे सगळं आवडतं. आता थोडे रील्स पण बनवायचे तुमच्या ना गं?
उद्या बनवायच्या.
सो चला, थोडा लाईक कमी नंतर
विषम भरायचं.
नाही तर मग त्या दोन दोन चार बाजूला वाटल्या असत्या
थोडं दाखवते तुम्हाला. फोन खूपच मस्त आहे, सरप्राईज आहे तिच्यासाठी. अजून चॉकलेट्स वगैरे पण आहेत, पण ते मेल्ट होते ना, म्हणून आम्ही दाखवत नाही होत आता.
त्याच दाखवू.
उद्याच दाखवू सगळं, आम्ही घेऊन जाणारच.
मग ती नंतर ड्रेस चेंज करून येईल ना, साडी चेंज करून येईल ना, तेव्हा तिला सेट
नो टेन्शन, आमच्या घरातलंच लग्न आहे, सो सगळं तुम्हाला बघायला मिळेल.
करेलच ना.
ताई, याला सेलोटेप लावा अशी. आणि ह्याला पण लावा.
बिंदी आहे का? कानातले आणि बिंदी आहे.
ही फॅन्सी साडीवर जाईल तिला.
हा.
त्याच्यात काय टाकले तुम्ही?
काहीतरी थोडं पण वेगळं घ्यायला पाहिजे ना, नाही तर सगळंच पारंपरिक होईल.
ए, हे टिकल्यांचं.
सो गाईज, आता साखरपुडा बनवते गुड्डी आता, तो तुम्हाला ते दाखवते.
उलटा लावला. नाही नाही, गाठ दिसायला पाहिजे ना साडीची.
बघा गाईज, इथे खूप आरडा ओरडा चालू आहे.
कर ना मग इकडे दे.
आणि साखरेची पुडी आपल्याकडनंच आहे.
आलेली आहे. हाय कर श्रीषा.
हाय कर हाय.
मोबाईल उचल बाई तो.
ते नाही करत ना,
ते
वेबो.
असतात पण त्यांच्या
छकुली तू ते करून दे ह्याला लावायचं.
इकडे साखरपुडा बनवतायत.
इथे नाही करत वाटते हे पुडी.
नाही करत, नाही करत.
आपल्याच इथे पुडी करतात. तर मी म्हटलं त्यांनी जर नसेल केली ना तर आपण देऊ ना व्याही भेटायला ही पुडी, तीच त्यांना म्हणा तुम्हीच फिरवा, तीच फिरवा.
ती त्यांना सगळं द्या, ती त्यांच्यात नाही देत आपल्या.
हे बघा, इकडे
सगळ्या गोष्टी हे नाही करता येणार, प्रत्येक गोष्ट ऍडजस्ट कर.
साखरपुडा बनवते गुड्डी आत्तू.
हे द्या ना, कैची कुठे आहे?
इथे मस्त वाटतंय सगळं.
ती ऑरेंज वाली कुठे गेली?
हे बघा.
दे ना. हे साईडला पण असा बो आला पाहिजे.
ती होईल. वरण्या बांधायला लागतात, पॅक करायला लागतात ना त्या,
एवढा आला तरी बस आहे.
नाहीतरी जास्ती झाला की तो कटच करायला लागतो.
तेच.
त्याला रिबीन वेगळी असेल ना?
ते त्याला बांधणार कशाने?
का लेस?
त्या लेसनीच.
कुठल्या लेस आणल्या त्यांनी बांधायचं असतं.
बांधायचं असतं नाही आपण मग काय धाग्याने बांधायचं असतं.
अगं मी म्हणत होती धाग्याने बांधून मग तो बो आहे ना
नाही, ती जी असते बघ.
मग त्याच्यावर लावायचं कसं बांधणार ते?
तो चिपेवरती चिकटवला.
बो करणार मग खाली बांधून काय दिसणार आहे?
गाईज, ही बघा आपली सगळी तयारी इकडे.
हे बघा सगळं आहे.
बैल कुठे गेले?
एक एक करून तुम्हाला दाखवतो. जा तिकडनं इंट्रोडक्शन.
बैल कुठे गेले?
हे बघा,
हे कशाला पाहिजे तुम्हाला? केकचे
तर गाईज, ही पर्स आहे.
पर्स आहे, ही पण पर्स आहे.
तुम्हाला बघवत नाही तो.
इथे सगळं
हे दोन्ही पर्स आहेत. परत ह्याच्यात सगळे दागिने आहेत.
तो ना
हे रुमाल आहेत.
हो, रुमाल, ड्रेस,
हा ड्रेस आहे.
पहिला युट्यूबला थोडंसं बघायला पाहिजे होतं काय काय.
हे हे ओटीचं सामान.
ओटीचं सामान आहे.
हा मोबाईल आहे.
हा मोबाईल आहे, रिंग प्लॅटर आहे, चप्पल आहे, साडी आहे.
हे रिंग प्लॅटर आहे. चप्पल आहे. साडी आणि बँगल्स,
हा, हे असंच क्लिप्स वगैरे, हे सगळे एक्सेसरीज आहेत इथे.
क्लिप्स. हा मेकअप, हा सगळा मेकअपचा सामान.
आणि तिकडे पण बघू शकता तुम्ही, ते पाऊच आहे, टिकली आणि चॉकलेट्स आहेत.
ते सगळे चॉकलेट्स.
हा घ्या ना.
हे मेकअपचंच आहे सगळं. हे बघा, तुम्हाला मी रिंग पण दाखवतो.
हा हा,
हे बघा किती छान रिंग आहे
हे बघा गाईस, ही रिंग आहे.
ती मीच टाकलं माझं,
ही. ही आहे आमच्या काकीची रिंग, म्हणजे ब्राईडची.
मी तिकडे टाकलं
आणि हे सगळं असं आम्ही उद्या नेणार आहोत, सो तुम्हाला ते पण आम्ही सगळं दाखवू. तर हे बघा, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला करा.
लाईक करा आणि शेअर पण करा.
हां ठीक. ही बघा, ही आहे बेबो. बेबो हाय कर. <laughs>
माझ्या हात ते बघा वहिनी.
हां, ही अक्षू आत्तूची मुलगी आहे आणि ही अक्षू आत्तू आहे.
आणि आणि असा पण आहे ना.
तर इथल्या सगळ्यांनी मिळून हे मस्त असं केलेलं आहे.
थांबा एक मिनिट. हे असा छोटा रोल असतो ना, हे दोन कट करायचे, समजलं तुम्हाला?
ह्यांचं अजून पण काहीतरी चाललंय असं वाटतंय मला.
खाली एक
ठीक आहे, हे बघा, हिचं साखरपुडा काय अजून बनला नाहीये.
खाली ना स्टँड म्हणून आणि त्याच्यावर हे कर, मस्त वाटेल जरा काहीतरी.
जाऊ दे, आम्ही तोपर्यंत इथे शूट करून घेतो थोडं थोडं.
एकसो नाही होईल ना आपल्या ह्याच्यानी
आता मी निघतोय कारण उद्याची पण आम्हाला थोडी तयारी करायलाच लागेल.
हे हे तुम्ही व्यवस्थित भरून ठेवा.
मेहंदी काढली नाही, फक्त इथेच काढली आहे.
माझ्या पण मागे काढायची.
तोच मी तुम्हाला बोलली ना, आपला चैनचा झोळा.
एवढी इनफ नाही आहे ना, पूर्ण काढायलाच लागेल. तर चला आता निघतो आम्ही सगळेजण. चला, कंटाळा पण आला आता. हे बघा, हे प्लॅटरचं हे नीट नाही झालं म्हणून आम्ही त्याला रिनोव्हेट करणार आहोत घरी गेल्यावरती. सो चला, बाय,
गुड नाईट.
चला, गुड नाईट. चल बाय अक्षत, बाय, उद्या भेटू.